नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आली आहे. जालना जिल्ह्यात तब्बल सत्तावन्न हजार अर्ज बाद करण्यात आले आहे. का झाले हे अर्ज अपात्र, जाणून घेऊया सविस्तर माहिती. याचे मुख्य कारण म्हणजे अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास, कुटुंबात सरकारी नोकरी असलेला सदस्य असल्यास किंवा चारचाकी वाहन असणे, वयोमर्यादेपेक्षा जास्त वय असणे, आधीच इतर शासकीय योजना घेत असणे, हे सर्व कारण असल्यामुळे अर्ज बाद करण्यात आले आहे. सप्टेंबरपासून या योजनेची नवीन नोंदणी पूर्णपणे बंद झाली आहे. नुकत्याच झालेल्या तपासणीत हजारो अर्ज अपात्र ठरले आहेत. जालना जिल्ह्यातील पासष्ट महिलांनी लाभ स्वतःहून सोडला. अपात्र ठरलेल्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार नाही, महिला व बालविकास विभागाने स्पष्ट सांगितले. कार असलेल्या महिला, आयकर भरणारे कुटुंब आणि संजय गांधी योजनेचे लाभार्थी हे सर्व अपात्र ठरले. तर तुम्हीही या योजनेचा लाभ घेत असाल तर खात्री करून घ्या. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.